मिर्झा राजे शिवाजीराजांना सारखे आग्रह करत होते की आग्र्याला चला. राजांनीही विचार केला, मिर्झा राजे सुरक्षेची वचन देत आहे तर जायला हरकत काही, जास्तीत जास्त होणार काही, प्रवासाची दगदग झालाच तर फायदा. राजे तयार झाले, दिवस ठरला. सारा राजकारभार राजांनी आऊसाहेब, मोरोपंत, निरोपंत, प्रतापराव यांच्याकडे सोपवून राजगडावरून 5 मार्च 1666 ला ते निघाले. सोबत 350 मावळे आणि 9 वर्षाचे संभाजीराजे. प्रवास सुरू झाला आणि काही दिवसातच राजे आग्र्यापासून 3 कोसावर असलेल्या मुलुकचंदाच्या धर्मशाळाजवळ येऊन पोहोचले. राजांना वाटलं राजदरबारातून कोणतरी मोठा अधिकारी त्यांना रिसीव्ह करण्यासाठी येईल आणि असं ठरलंही होतं, रामसिंग त्यांना रिसीव्ह करण्यासाठी येणार होता. पण असं झालं नाही. रामसिंगचा कारकून गिरीधर दास राजांना रिसीव्ह करण्यासाठी आला. रामसिंगला औरंगजेबने नेमकी त्या दिवशी हवेलीच्या गस्तीचं काम दिलं होतं, म्हणून रामसिंग येऊ शकले नाही. राजांचा झालेला हा पहिला अपमान. राजांची आणि औरंगजेबची आग्राची भेट कशा प्रकारे पार पडते हे येणाऱ्या आपल्या पुढच्या रील्स अँड शॉर्ट्स मध्ये आपण पाहणारच आहोत. त्यासाठी Phirasta या अकाउंटला इंस्टाग्रामवर फॉलो करा, युट्यूबवर सबस्क्राईब करा. उद्या भेटूया याच वेळी, तोपर्यंत.